आता बातम्या पाहूया विस्ताराने. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी बॅनरबाजी रंगली आहे. भाजपा, शिवसेना, ठाकरे गट आणि मनसे बॅनरमधून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. पाहूया त्या संदर्भातील जय महाराष्ट्रचा हा खास रिपोर्ट.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, निवडणुकांपूर्वी बॅनरबाजी, महापालिकेपूर्वी सर्व पक्षांकडून रस्सीखेच. मंडळी, सणासुदीच्या तोंडावर तुम्ही जशी तयारी करता अगदी तशीच तयारी आता राजकीय पक्ष सुद्धा निवडणुकांसाठी करतायत. बॅनरवरून कुणी आरोप करतंय तर कुणी प्रत्यारोप करताय. याच बॅनरबाजीचा गल्लोगल्ली आता सुळसुळाट पाहायला मिळतोय. भाजप, शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी लावलेले बॅनर आता सध्या चर्चांचा विषय ठरतायत. या सगळ्यामध्ये जास्त चर्चेला जाणारा बॅनर म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून लावण्यात आलेला शिवसैनिकांचा बॅनर. यामध्ये पुन्हा एकदा समीकरण बदलून राज्यामध्ये ठाकरे सरकार येईल असा विश्वास शिवसैनिकांकडून व्यक्त करण्यात येतोय. तर उद्धव ठाकरे बघत असलेल्या स्वप्नांना सरकारनं टॅक्स लावलेला नाहीये, त्यांनी स्वप्न बघत राहावी असा सणसणीत टोला भाजपनं लगावलाय.
आज मुंबईकरांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पक्षाने मूळ शिवसेना उबाठा यांच्या महानगर MUMBAI महानगरपालिकेतील आकड्याला आम्ही पार करून नंबर एकचा पक्ष MUMBAIतला त्या अर्थाने झालोय असा आमचा दावा आहे.
बी एम सी पहिल्यापासून आमच्याकडे आहेच आणि ह्यावेळेस पण आम्ही आमची बी एम सी आमच्याकडेच राहणार आहे. त्यासाठी मी कामाख्याला चाललेलो आहे, नवस करायला चाललेलो आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे जर बी एम सी आमच्याकडे आली तर येणाऱ्या दिवसामध्ये समीकरण बदलून महाराष्ट्राचं सरकार हे आमचं असेल, हा पूर्ण मला आत्मविश्वास आहे.
तर दुसरीकडे मातोश्री परिसरामध्ये नितेश राणेंनी ठाकरेंना डिवचणारे बॅनर लावलेत. त्यालाच उत्तर म्हणून मातोश्रीच्या परिसरामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा बॅनर लावण्यात येत आहे. यावर हिंदू गब्बर असं ठळक अक्षरामध्ये लिहिण्यात सुद्धा आलंय. तर सेना भवनासमोर लावलेल्या बॅनरवर हिंदू धर्मरक्षक असा आशय सुद्धा पाहायला मिळतोय. त्यामुळे हिंदुत्वाचं कार्ड आगामी निवडणुकांमध्ये महत्त्वाचा मुद्दा ठरणार यात मात्र शंका नाहीये.
आता ते शेवटी कार्यकर्ते अति उत्साहाने नावं देत असतात, पण आता हिंदूच्या गब्बरची दखल मातोश्रीने घेतलेली आहे, समाजाची घेतलेली आहे आणि म्हणून हे डर जरुरी आहे.
आणि खास करून मातोश्री परिसरातच बॅनर लागलेले आहेत.
तर तिकडे मनसेकडून सुद्धा हिंदी भाषेचा मुद्दा छेडत शिवाजी पार्क परिसरामध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यामुळे मराठी आणि मनसे हे चित्र पुन्हा एकदा गडद करण्याचा मनसेनं प्रयत्न केला आहे.
आम्ही अ, सह्यांची मोहीम पासून सुरुवात करतोय. त्यानंतर अ, अनेक विविध पालकांना भेटून या सर्व गोष्टींमध्ये अ, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.
त्यामुळे निवडणुका आल्या की बॅनरबाजी ही ठरलेली समीकरण आहे. त्यामुळे MUMBAI महानगरपालिकेवर कोण झेंडा रोवणार हे काही दिवसातच कळेल. पण या बॅनरबाजीमुळे सामान्य नागरिकांचं मनोरंजन मात्र होतंय एवढं मात्र नक्की. मनोज दयाळकर, जय महाराष्ट्र, MUMBAI.